नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed कंत्राटी शिक्षक भरती कधी सुरू होईल यासारखे प्रश्न वारंवार विचारले जात आहेत. अपेक्षित आहे की आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी या संदर्भातले जे संपूर्ण जाहिराती आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार अधिकृत जी वेबसाईट आहे, प्रत्येक जिल्हा परिषदची जी वेबसाईट आहे तिथे प्रसिद्ध होईल. याचबरोबर न्यूजपेपर असतील तर यांच्या माध्यमातून देखील ही जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. महाराष्ट्र शासनाने ज्या अल्पसंख्याक शाळा आहेत तर याच्यामध्ये देखील मोठी भरती प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भातलं परिपत्रक पास केलं आहे. ऐंशी टक्के पदभरती करण्याचे निर्देश या अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत किंवा ज्या संस्था आहेत यांना देण्यात आले आहेत. तर लक्षात घ्या, अल्पसंख्याक किंवा मायनॉरिटीच्या ज्या शाळा आहेत तर यांना कोणत्याही प्रकारची टॅट परीक्षा म्हणजे टेट जी टेट परीक्षा झाली होती तर ही टेट परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य नाही. फक्त T E T paper paper एक आणि दोन उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच याच्या जाहिराती आहेत त्या लोकल न्यूजपेपरमध्ये आता येण्यास सुरुवात झालेली आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये ह्या जाहिराती येतील आणि याची एक पी डी एफ फाईल देखील आहे. तुमच्या जवळपास कोणकोणत्या शाळा आहेत ह्या देखील तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अल्पसंख्याक शाळांमध्ये जी भरती प्रक्रिया आहे ती कायमस्वरूपी आहे आणि अनुदानित शाळेवरती ही भरती प्रक्रिया असणार आहे. फक्त एवढंच की स ज्या संस्था आहेत तर या संस्थांमार्फत जे कॅन्डिडेट असतील तर यांच्यामधून आर्थिक पैशांची मागणी देखील केली जाऊ शकते. तर अशा प्रकारची संभाव्यता आहे. तरी देखील प्रयत्न करायचा आहे, भरती प्रक्रिया ही देखील आता सुरू होणार आहे. आणि दुसरी जी आहे D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया तर याच्या देखील येत्या काही दिवसामध्ये जाहिराती प्रसिद्ध होतील आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.